खुद्द ठाकरे घरात शांत बसून कोमट पाणी घेत असतील, पण मुंबई तकवाले घशाला कोरड पडेपर्यंत नसा ताणून ताणून महापौर ठाकरेंचाच यावर स्टोरीज करत राहणार आहेत. तर दरम्यान जर 29 तारखेच्या आत मुंबईचा महापौर जो महायुतीचा असेल तो बसला तर पुढचा महापौर हा मुंबई तकचा बसेल. मग त्यात अनुजा, हर्षदा, अभिजित, साहिल, तो तुकाराम कोणी असेल. मुंबईचा महापौर बसेल तेव्हा बसेल, तो ठाकरेंचा नसेलच, पण मुंबई तकचा महापौर मात्र ठाकरेंचा असेल. दर निवडणुकीनंतर काही नवे चेहरे राजकारणात येतात. आजवरचा आपला अनुभव आहे हा. पण यावेळच्या संपूर्ण महानगरपालिका निवडणुकीत उबाठा सेना, शिंदे सेना, भाजपा, मनसे, काँग्रेस आणि दादा काका गटांच्या फायरब्रँड नेत्यांपेक्षाही जास्त चर्चा झाली ती काही अनोख्या चेहऱ्यांची. आता हे चेहरे नवे आहेत की जुने हे सोडा, मुळात हे चेहरे निवडणुकीच्या राजकारणातले नसून पत्रकारितेतले होते. लोक मला म्हणतात की तुम्ही कसली पत्रकारिता करता, सतत एकाच बाजूने बोलता. अहो, एकाच बाजूने तर बोलायचं असतं, दोन्ही बाजूने जे बोलतात ते डबल ढोलकी असतात, नाही का? हा डबल ढोलकीवाला जो विनोद होता ना, उद्धव ठाकरे स्टाईलमधला विनोद, टुकाराच होता तो. पण हा विनोद सोडला तर मूलतः आम्ही पत्रकारच नाही हे सांगून सांगून थकलो आता. आम्ही यूट्यूबर्स आहोत, कुठल्याही चॅनलचे पगारी पत्रकार नाही. जनसामान्यांमधल्या हिंदुत्ववादी लोकांच्या पाठिंब्यावर, प्रेमावर आणि त्यांच्या 100-500च्या पाकिटांवर आमचं दुकान चांगलं चाललं आहे. आमच्या विचारांचे लोक आमचे चॅनल्स पाहतात, त्यांच्या मनातले विचारच आम्ही मांडत असतो असं त्यांना वाटतं आणि त्यामुळे त्यांना ते पटतातही. त्यामुळे आम्ही काय पत्रकार नाही तटस्थपणे बातम्या सांगायला. आज आसाम में बाढ आई, 2 मरे 4 घायल. तर मित्रो, वरवर दिसणाऱ्या बातमीमागची बात आणि मी हेच आम्हाला तुमच्यासमोर मांडायचं असतं. 2 मरे 4 घायल सांगायचं नसतं. असो, एकंदर काय, आम्ही यूट्यूबर आहोत, पत्रकार नाही. पण जे पत्रकार आहेत ते स्वतःला पत्रकार म्हणवतात ते लोक आजकाल एका विशिष्ट राजकीय विचारांचे पाईक बनून वावरताना दिसतात. लोकसभा, विधानसभा ते काल परवाच्या महानगरपालिका निवडणुकांमध्येच आपण पाहिलंय की काही ठराविक चॅनेल्स ही ठाकरे बंधूंकडून सुपारी मिळाल्यानंतर घरचं कार्य असल्यासारखी कंबर कसून पदर खोचून कामाला लागली होती. यातल्या अनेक चॅनल्सपैकी जे एक चॅनल सगळ्यात जास्त लॉयल वाटत होतं ते म्हणजे मुंबई तक. यांचे रिपोर्ट्स, यूट्यूब चॅनलवरच्या त्यांच्या चर्चा, मग त्या चर्चेत व्हिडिओ खाली टाकलेले पोल्स, मुंबई कोणाची, ठाकरेंची की शिंदेंची की फडणवीसांची, ठाण्यात कोण जिंकणार ही लढाई, प्रत्येक पोल खाली कुठलंही ऑप्शन क्लिक करा, रिझल्ट सारा ठाकरेंच्याच बाजूचा.
प्रत्यक्षात काय झालं? मुंबईत 65 जागा उबाठांना मिळाल्या, पण मनसे 6वरच निपटली. ठाण्यात यांना एकच जागा, कल्याणमध्ये 5-6, पुणे, पिंपरी चिंचवड, नाशिक सगळीकडे आनंदी आनंद गडे असं वातावरण होतं. निवडणुका आटोपल्या, निकाल लागले. अहो, जेव्हा प्रचार सुरू होता तेव्हा ठीक होतं, पण आता जागांचे आकडे हातात आले ना आणि स्पष्ट झाले की हे काय जिंकले नाहीत, पण मुंबई तकवाले हे काय ठाकरेंना जिंकवल्याशिवाय गप्प बसणार नाहीत असंच वाटतंय. इतक्या जोमानं त्यांचा आटापिटा सुरू आहे आजही. मतदानाच्या दिवशी राज ठाकरेंनी सगळ्यात आधी तो शाई पुसली जाण्याचा विषय सार्वजनिक केला आणि त्यानंतर मुंबई तकच्या अनुजानं आपल्या बोटावरची शाई घासून घासून काढण्याचा ऑन स्क्रीन नमुना दाखवला. मग तिचा एक सहकारी तुकाराम की कोणतरी, तो पण शाई काढतोय. मग दुसऱ्या दिवशी निकाल बाहेर येत होते, ठाकरेंना अपेक्षित यश हे मिळालंच नाही. पण भाजपच्या विजयी उमेदवारांची संख्या सगळीकडेच वाढते हे बघून या मंडळींचे चेहरे पांढरे फटक पडत चालले होते. आता कालपासून काय तर मुंबईचा महापौर ठाकरे सेनेचाच बसणार. तर कसा बसणार, कोण बसवणार यावरच यांचं चॅनेल आपलं सर्वस्व पणाला लावल्यासारखं खिंड लढवतंय. मला वाटतं मुंबईचा महापौर जेव्हा केव्हा बनेल तेव्हा बनेल, जो बनायचा तो बनेल, पण तिकडे आपल्या मनासारखं काहीच घडत नाहीये लक्षात आलेल्या मुंबई तकने जर आपापसातच महापौर निवडायचं ठरवलं, म्हणजे मुंबईचा नाही तर किमान मुंबई तकचा महापौर तरी त्यांना ठरवू द्या असं म्हटलं तर महिला प्रवर्गातून सगळ्यात स्ट्रॉंग कंटेंडर असेल ती आपली अनुजा, अनुजा धाकरस. सगळीकडे तुलाच बरं मिरवायला हवं असं म्हणत जर मागून हर्षदा आली तर इथं स्पर्धा निर्माण होऊ शकते. किशोरी पेडणेकर आणि श्रद्धा जाधव यांच्यात जशी स्पर्धा झाली होती. पुरुषांच्या ओपन कॅटेगरीत स्वतः संपादक साहिल जोशी आहेतच. आरक्षित गटात आपला अभिजित करंडे आहे. मध्यंतरी मुंबईचा महापौर खान होणार याची बरीच चर्चा झाली आणि मुंबई तकच्या स्टुडिओतही डेस्कवर बसून, म्हणजे असं कट्ट्यावर बसल्यासारखे डेस्कवर बसून या मंडळींनी आपापसातच चावडी रंगवली होती. या विषयाचा किस पाडला होता. एक जण मोहम्मद अली रोडवर जाऊन रिपोर्टिंग करून आला होता. तो म्हणे मुसलमानांना उदय साहेब उदय साहेब म्हणजे आपले उद्धवजी, ते आवडतात, कारण त्यांच्या वॉटर गटर मीटर का सब काम उदय साहेबनेच किया ना इधर, त्यांनीच केलेली आहेत, करून दिलीत आजवर. तर फडणवीस रात्री अपरात्री काळा गॉगल लावून हुडी वगैरे घालून गुपचूप बाहेर पडतात, वेषांतर करतात आणि मोठमोठी ऑपरेशन्स करून परत घरी येतात पहाटेच्या. तसं कानावर आलं होतं माझ्या. पण उद्धवजी मोहम्मद अली रोडवरच्या वॉटर मीटर गटरची कामं करून देतात, कधी जातात हे जरा अतीच झालं नाही का? मी म्हणालो ना, कधी करून देतात, कोणत्या वेळेत करून देतात, स्वतः येतात की अरविंद सावंतांना पाठवतात? एकाही प्रश्नाचं उत्तर ठोस असं नसतं, पण हे आपापसातच इज्जत इज्जत खेळत असतात. हा बोलिये बोलिये, एकमेकांशी वादही घालतात, तू गप्प रे, तुला नाही माहिती.
एवढं सगळं करूनही मुंबई तकच्या महापौर पदासाठी यांच्यातला नेमका स्ट्रॉंग मुस्लिम धार्जिणा उमेदवार कोण हे ठरवणं मात्र शेवटपर्यंत कठीणच जाणार असतं. हे स्पष्ट दिसतंय त्यांच्या एकंदर वागण्यावरून. असो, या धामधुमीत असंख्य चॅनेल्स, मीडियाकर्मी, पत्रकार हे ठाकरे बंधूंबाबत फारच आशादायी होते, पण त्या सगळ्यांचा भ्रमनिरास झालाय. पण मुंबई तक मात्र काही झालं तरी मुंबईचा महापौर ठाकरेंचाच बसवून मग दुसऱ्या कामाला लागतील असं वाटतंय मला, कारण बाकी सगळे कामाला लागले. खुद्द ठाकरे घरात शांत बसून कोमट पाणी घेत असतील, पण मुंबई तकवाले घशाला कोरड पडेपर्यंत नसा ताणून ताणून महापौर ठाकरेंचाच यावर स्टोरीज करत राहणार आहेत. तर दरम्यान जर 29 तारखेच्या आत मुंबईचा महापौर जो महायुतीचा असेल तो बसला तर पुढचा महापौर हा मुंबई तकचा बसेल. मग त्यात अनुजा, हर्षदा, अभिजित, साहिल तो तुकाराम कोणी असेल, मुंबईचा महापौर बसेल तेव्हा बसेल, तो ठाकरेंचा नसेलच, पण मुंबई तकचा महापौर मात्र ठाकरेंचा असेल. कारण वर जी नावं घेतली ती सगळी ठाकरे प्रेमात आकंठ बुडालेली पत्रकार मंडळी आहेत, आमच्यासारखी यूट्यूबर्स नाही आहेत. यातला एखादा ठाकरे प्रेमी पत्रकारच मुंबई तकचा महापौर होईल यात वाद नाही. म्हणजे मुंबईचा नाही तर नाही, किमान मुंबई तकचा महापौर तरी ठाकरेंचा झाला.